नमस्कार मित्रांनो, दुपारचे बारा वाजत आहे. आज बारा जून. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये पाऊस वाढणार आहे. काही भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे, तर काही भागामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो. आता लगेच दुपारनंतर रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये वादळी पाऊस होऊ शकतो, कोणत्या भागांमध्ये जोरदार पावसाचा अलर्ट आहे. एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. दक्षिण महाराष्ट्रामध्ये बऱ्याच भागामध्ये अतिवृष्टी मागील दोन तीन दिवसांमध्ये काही भागांमध्ये बघायला मिळाली आहे, जसं की दक्षिण कोकण, तसेच सोलापूरचा दक्षिण भाग आणि पुण्याच्या काही परिसरामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाच्या पावसाने हजेरी लाग लावली आहे. आजही दुपारनंतर पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता आहे. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर संपूर्णपणे झाकाळलेलं वातावरण या परिसरामध्ये राहण्याची शक्यता आहे. हलका ते मध्यम पावसाचा जोर कायम राहील. त्यामध्ये सातारा, सांगलीचा उत्तरी परिसर हलक्या पावसाची शक्यता, सोलापूरच्या दक्षिण भागामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता, तसेच दक्षिण कोकणामध्ये हलका ते मध्यम घाटमाथ्याच्या ठिकाणी संततधार स्वरूपाचा पाऊस काही भागामध्ये बघायला मिळू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, मराठवाड्यात आज काहीसा पावसाचा जोर दक्षिण भागामध्ये जसं की लातूर, धाराशिवच्या परिसरामध्ये थोडाफार कमी जरी होणार असला तरी पण दुपारनंतर काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत जो काही कोकण विभाग आहे, मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हलक्या मध्यम पावसाचा जोर कायम राहील. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये काही काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. उत्तरी परिसरामध्ये आज पाऊस कमी आहे, तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत उत्तर परिसरामध्ये तुरळक भागामध्ये पाऊस बघायला मिळू शकतो. नंदुरबार, शिरपूर, जळगाव वगैरे पावसाचा जोर या परिसरामध्ये आज कमी राहील. तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता. शेंदवा, खारगावच्या तुरळक भागामध्ये मध्यम पावसाची शक्यता. नाशिकच्या पूर्व परिसरामध्ये मनमाड, मालेगाव वगैरे या परिसरामध्ये काही काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस होऊ शकतो. कमी ठिकाणी पावसाची शक्यता. हलक्या मध्यम पावसाचे वातावरण आहे. ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बघायला मिळू शकतो. आणि हे जे वातावरण आहे मित्रांनो विखुरलेल्या स्वरूपात आहे, त्यामुळे सर्वदूर असे पावसाचे वातावरण किंवा सर्वदूर असे पाऊस पडण्याची शक्यता कमी आहे. हलका पाऊस पडू शकतो, परंतु मध्यम जोरदार पावसाचा प्रभाव या परिसरामध्ये कमी आहे. मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव दुपारनंतर संध्याकाळपर्यंत विखुरलेल्या स्वरूपात कमी प्रमाणात वातावरण आहे. तुरळक ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव सर्व भागामध्ये अशा पद्धतीचं वातावरण राहील. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे. ठिकठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. एक दोन ठिकाणी किंवा तुरळक ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील बघायला मिळू शकतो. सकाळच्या अपडेटमध्ये मित्रांनो बदल झालेला आहे. अमरावती भागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ दुपारनंतर संध्याकाळपर्यंत विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. तुरळक भागामध्ये पावसाची शक्यता. नागपूर विभागामध्ये देखील तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता असणार आहे. मध्यम तर एक दोन ठिकाणी किंवा काही काही भागामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो, परंतु कमी ठिकाणी पावसाची शक्यता.
पुणे विभागामध्ये काही जिल्ह्यामध्ये संध्याकाळपर्यंत पाऊस वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये दक्षिण भाग, त्यामध्ये कोल्हापूर तसेच को सांगलीचा दक्षिण परिसर, रत्नागिरी वगैरे घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर इकडं लातूरचा दक्षिण भाग, धाराशिवचा दक्षिण भाग, एकदम कर्नाटकचा बाँड्रीलगतचा भाग आहे, कालाबुरागी, बासव कल्याणा, इकडं उदगीर, देगलूर वगैरे या परिसरामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदेडच्या पूर्व परिसरामध्ये संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत काही काही ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त मित्रांनो नाशिक विभागामध्ये आणि पुणे विभागामध्ये बऱ्या दोन चार दिवसापासून सूर्यदर्शन झालेले नाही काही ठिकाणी, तर नाशिकच्या पूर्व परिसरामध्ये बहुतांश भागामध्ये सूर्यदर्शन होईल. दुपारनंतर काही भागामध्ये पावसाचा अंदाज आहे. उद्या ती अपडेट आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये देऊच. ही होती महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.